नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नागपूर दंगलीवर मुख्यमंत्र्यांचे निवेदन, धार्मिक मजकूर जाळल्याच्या अफवेने हिंसाचार झाला, छावाचा दाखला देत औरंगजेबावर भाष्य. औरंगजेबाची कबर देशाच्या बाहेर फेकली पाहिजे, उदयनराजे भोसलेंची मागणी. नागपूर हिंसाचारावरून काँग्रेसवर गंभीर आरोप, विरोधकांनी सत्तेसाठी औरंगजेबी विचार स्वीकारले, एकनाथ शिंदे विधान परिषदेत प्रचंड आक्रमक. नागपूर हिंसाचारावर असदुद्दीन ओवैसी संतापले, म्हणाले सरकार चिथावणी देत आहे, मुख्यमंत्री मंत्री आहोत याचेही भान त्यांना नाही. आणि नागपूर हिंसाचारानंतर 11 भागात संचारबंदी, पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांनो याद राखा, फडणवीस यांचा कडक इशारा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नाथापूर येथे धुलिवंदनाच्या दिवशी रात्री गावठी पिस्टलमधून हवेत गोळीबार झाल्याची माहिती पिंपळनेर पोलिसांना मिळाल्याने या प्रकरणी 3 आरोपींना पिंपळनेर पोलिसांनी अटक केली आहे. दिनांक 14 मार्च धुलिवंदनाच्या दिवशी नाथापूर येथील रवी राधेश्याम वक्ते यांच्या शेतात पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी रवी वक्ते याने त्याच्या साथीदाराकडील गावठी पिस्टलमधून हवेत गोळीबार केल्याची माहिती पिंपळनेर पोलिसांना मिळाली. त्यानुसार अजय अण्णासाहेब साबळे राहणार शिदोड, रवी राधेश्याम वक्ते, महादेव सर्जेराव चव्हाण यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता रवी वक्ते याने अजय साबळे याच्याकडील गावठी पिस्टल घेऊन त्यातून एक राऊंड हवेत फायर केल्याबाबत कबुली दिली. गुन्ह्यात वापरलेले गावठी पिस्टल हे अजय अण्णासाहेब साबळे राहणार शिदोड यांच्या घरी असल्याचे सांगितले. त्यानुसार शिदोड येथील अजय साबळे यांच्या घरातून 50,000 रुपये किमतीचे गावठी पिस्टल जप्त करण्यात आले. या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पिंपळनेर ठाण्याचे प्रभारी अधिकारी मधुसूदन घुगे हे करत आहेत. काल दिनांक 17/3/2025 रोजी न्यूज अँड व्ह्यूज या ऑनलाईन न्यूज पोर्टलच्या संपादकांनी त्यांच्या ऑनलाईन पोर्टलवर जगात गाजलेला विष्णू चाटे हा एसपींच्या नजरेत आरोपीच नाही, शस्त्र परवान्याच्या फाईलवर SP Navneet Kamat यांनी झोपेत सह्या केल्या का अशा मथळ्याखाली बातमी प्रसारित केली होती. सदरची बातमी ही पूर्णपणे खोटी असून त्याला कोणताही आधार नाही. त्यामुळे ही बातमी प्रसारित करणाऱ्या पत्रकार यांना नोटीस देऊन त्यांच्याविरुद्ध न्यायालयात मानहानीची याचिका दाखल करण्यात येणार असल्याचे बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून सांगण्यात आले. आणि आता बातमी तलवाडा पोलिसांच्या तत्परतेची. काल दिनांक 17/3/2025 रोजी एका पीडित महिलेने हरी नारायण उर्फ नारायण पांडुरंग कोकाट वय 40 वर्षे व सुग्रीव मदन पांढरे वय 38 वर्षे, दोघेही राहणार ठाकर आडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांनी संगनमताने विनयभंग केला अशी फिर्याद दिल्यावरून दोन्ही आरोपी विरुद्ध तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. महिला अत्याचाराचा गुन्हा दाखल होताच पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सोमनाथ यांनी तपासकामी विशेष पथकाची नेमणूक केली.
सदर गुन्ह्यातील आरोपींचा 24 तासाच्या आत शोध घेऊन कायद्यानुसार घटनास्थळाचा पंचनामा करून प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांची जबाब नोंदवले. तपासाधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील यांनी सदर गुन्ह्याचा जलद गतीने तपास पूर्ण करून गेवराई न्यायालयात दोषारोपपत्रही दाखल केले. तपासाधिकारी श्री स्वप्नील, सहाय्यक फौजदार विठ्ठल व भगवान नारायण, चालक सुग्रीव, महिला अंमलदार मीना यांनी परिश्रम घेऊन तपास अधिकारी यांनी गेवराई न्यायालयात आज दिनांक 18/3/2025 रोजी दोषारोपपत्र दाखल केले आहे. सदर कौतुकास्पद कामगिरी ही बीड_पोलिस अधीक्षक श्री नवनीत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नीरज यांच्या मार्गदर्शनाखाली तलवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोमनाथ व पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील, सहाय्यक फौजदार विठ्ठल व भगवान, पोलीस हवालदार नारायण, चालक सुग्रीव आणि महिला अंमलदार मीना यांनी केली. बीड जिल्ह्यात महिला अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर 24 तासाच्या आत आरोपपत्र दाखल करण्याची ही पहिलीच वेळ असून तलवाडा पोलिसांच्या टीमचे या तत्पर भूमिकेबाबत पोलीस अधीक्षक श्री नवनीत यांनी तसेच नागरिकांनी कौतुक केले. बीड तालुक्यातील खांडे_पारगाव येथील वयोवृद्ध असलेल्या आईच्या अंगावर रिक्षा का घातला म्हणून विचारणा केली असता स्वाती संदेश डोळस या महिलेस खाली पाडून लोखंडी रॉडने डोक्यात जबर मारहाण करून जखमी केले. त्यांना 5 टाके पडलेले असून त्यांना उपचारासाठी बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या प्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाणे यांच्याकडून तक्रार दाखल करून घेतली नाही असा आरोप ऑल इंडिया पॅंथर सेनेचे जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केला आहे. दरम्यान स्वाती डोळस यांना वडील किंवा भाऊ नसून आई व एक बहीण या व्यतिरिक्त त्यांना कोणाचाही आधार नाही. याच गोष्टीचा फायदा घेऊन रिक्षा चालकाने दारू पिऊन रिक्षा अंगावर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये त्या थोडक्यात बचावल्या आहेत. ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने नितीन सोनवणे यांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात जाऊन पेशंटची आस्थेवाईकपणे चौकशी केली. ऑल इंडिया पॅंथर सेना ही डोळस कुटुंबियांच्या सोबत ठामपणे उभा असून पोलिसांनी तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्ट व कलम 307 अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करावे अशी मागणी ऑल इंडिया पॅंथर सेना जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी केली आहे. परळी तालुक्यातील सिरसाळा येथे हिंदू समाजाचे कानोबा हे देवस्थान आणि मुस्लिम समाजाचे चिल्ला हे श्रद्धास्थान या दोन स्थळांच्या वादातून वातावरण तणावपूर्ण बनलेले असून येथे मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या दोन्ही स्थळावर दोन्ही समाजातील लोकांची मोठी श्रद्धा आहे. मात्र मागील काही दिवसांपासून या स्थळावरून वाद सुरू होता. याच वादातून दोन्ही समाजात अनेकदा खटके देखील उडालेले होते. दरम्यान होळीच्या दिवशी कानोबा देवाची काठी हा जल्लोष जुन्या परंपरेने साजरा केला जातो व वाजत गाजत मिरवणूक देखील काढली जाते. तसेच रंगपंचमीला मढी या ठिकाणी कानिफनाथाची यात्रा भरते. याच उत्सवाचे औचित्य साधून कानोबा देवस्थानाच्या चबुतऱ्याला भगवा रंग देण्यात आला होता. परंतु याच मुद्द्यावरून मुस्लिम समाजाच्या चिल्ला श्रद्धास्थानातील काही लोकांनी आक्षेप घेतला.
त्यामुळे गावामध्ये वातावरण तणावाचे निर्माण झाले असून दोन्ही गटामध्ये संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये व शांतता राखण्यासाठी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेमुळे शिरसाळा आणि परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर दोन्ही समाजातील लोकांनी शांतता राखून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन पोलीस दलाकडून करण्यात आले आहे. परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने मुस्लिम पत्रकार बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन दिनांक 19 मार्च रोजी करण्यात आले आहे. रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये दिवसभर उपवास केल्यानंतर सायंकाळी उपवास तोडला जातो. त्याच पार्श्वभूमीवर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने परभणी जिल्ह्यातील मुस्लिम पत्रकार बांधवांसाठी दिनांक 19 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता स्टेडियम नजीकच्या अतिथी हॉटेलमध्ये इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले आहे. या इफ्तार पार्टीसाठी पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तरी या इफ्तार पार्टीसाठी परभणी जिल्ह्यातील मुस्लिम पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड शहरातील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर संजय तांदळे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत बीड जिल्हा पोलीस दलाच्या वाहतूक शाखेच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुभाष सानप, पोलीस उपनिरीक्षक विजय जाधवर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख उस्मान यांनी आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी वाहतूक शाखेच्या कार्यालयात त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर संजय तांदळे यांचा सत्कार केला व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस हवालदार श्रीकांत पाखरे, शिवदास घोलप, चालक संतोष हारके, जलदूत बाजीराव ढाकणे आदींची उपस्थिती होती. दरम्यान पोलीस प्रशासनाकडून झालेला हा माझा सन्मान म्हणजे मला माझ्या प्रामाणिक कार्याची पावतीच होय अशी भावना डॉक्टर संजय तांदळे यांनी यावेळी व्यक्त केली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.